सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उन्हाळी कांदा बाजारभाव व कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये आज काय कांद्याला काय भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन आला असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे व्हिडिओ लाईव्ह बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती वीस हजार क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे पंचवीस रुपये. पुढची समिती येत आहे नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा. आवक होती आठ हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती दोन हजार पाचशे ऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोहर कांदा. आवक होती दोन हजार क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर पो पांढरा कांदा. आवक होती दोन हजार तीनशे वीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर लोकल कांदा. आवक होती एकसष्ट क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी लोकल कांदा. आवक होती त्रेसष्ट क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार चारशे रुपये. बाजार समिती आहे लासलगाव विंचूर लाल कांदा. आवक होती तीनशे पंचवीस क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, कमाल दर मिळाला एक हजार दोनशे दहा.